श्री स्वामी समर्थ. सोमवारी बावीस सप्टेंबरला घटस्थापना आहे आणि या दिवसापासूनच नवरात्रीला सुरुवात होणार आहे. प्रत्येक वर्षीच शारदीय नवरात्र ही मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. दुर्गा देवीचे भक्त संपूर्ण नऊ दिवस उपवास करतात, व्रत करतात, देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि दहाव्या दिवशी विजयादशमी साजरी केली जाते. परंतु यावर्षी दोन हजार पंचवीसची शारदीय नवरात्र ही अत्यंत खास असणार आहे, कारण यावेळेला देवीच्या भक्तांसाठी एक दिवस जादा मिळणार आहे. नवरात्र ही नऊ नाही तर यंदा दहा दिवसांची असणार आहे. अत्यंत दुर्मिळ योगायोग हा यावर्षी जुळून आलेला आहे. तिथीमध्ये वाढ झाल्यास नवरात्र ही नऊ ऐवजी दहा दिवसांची येत असते आणि हा अत्यंत शुभ संकेत मानला जातो. पंचांगानुसार यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन केले जाईल. याच दिवशी विजयादशमी असणार आहे. यावेळेला तृतीया तिथी ही दोन दिवस आलेली आहे, त्यामुळे नवरात्र ही नऊ ऐवजी दहा दिवसांची आलेली आहे. नवरात्रीमध्ये रंगाचा उत्सवही साजरा केला जातो. त्याचप्रमाणे नऊ दिवस वेगवेगळ्या माळा घातल्या जातात. नऊ दिवस आपण वेगवेगळे नैवेद्य दाखवत असतो आणि प्रत्येक दिवशी दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपाची पूजा केली जाते. यंदा नवरात्रीचे रंग कोणते असणार आहेत, नैवेद्य कोणते असणार आहेत, कोणत्या दिवशी कोणती माळ असणार आहे आणि कोणत्या दिवशी कोणत्या देवीची पूजा करायची आहे अशी संपूर्ण सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. नवरात्रीचे रंग हे वारानुसार ठरवले जातात. सूर्याचा रंग केशरी म्हणून रविवारी केशरी रंग असतो. चंद्र पांढरा म्हणून सोमवारी पांढरा रंग असतो. मंगळवारी लाल रंग असतो. त्याचप्रमाणे बुधवारी निळा, गुरुवारी पिवळा, शुक्रवारी हिरवा आणि शनिवारी राखाडी म्हणजेच करडा रंग असतो. आणि आठवडा संपल्यानंतर जे शेवटचे दिवस उरतात त्यांच्यासाठी मोरपंखी, पोपटी, जांभळा, गुलाबी तर हे रंग राखून ठेवलेले आहेत. यंदा नवरात्रीचा पहिला दिवस आहे सोमवार बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस. प्रतिपदा तिथी या दिवशी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे पांढरा. तसेच या दिवशी शैलपुत्रीची पूजा केली जाणार आहे. नवरात्रीचा पहिला दिवस हा शैलपुत्री मातेला समर्पित असतो. शिवाची पहिली पत्नी म्हणजेच सती, तर अशा या सतीचा शैलपुत्री हा पुनर्जन्म मानला जातो. हिला हेमावती म्हणून सुद्धा ओळखतात. आणि पहिल्या दिवशी नैवेद्य असणार आहे तूप, शुद्ध तुपाचे पदार्थ. त्याचप्रमाणे पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ आपण घटाला घालत असतो आणि यासोबतच आपण शेवंती आणि सोनचाफ्यासारख्या फुलांची माळ सुद्धा घालू शकतो. परंतु पहिल्या दिवशी विड्याच्या पानाच्या माळेचाच मान असतो, त्यामुळे विड्याच्या पानांची माळच घालायची आहे. आणि या दिवशी ओम देवी शैलपुत्री नमः तर या मंत्राचा आपण जास्तीत जास्त जप करू शकतो.
नवरात्रीचा दुसरा दिवस मंगळवार तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस द्वितीया तिथी. या दिवसाचा रंग असणार आहे लाल. या दिवशी ब्रह्मचारिणी देवीची पूजा केली जाणार आहे. ब्रह्मचारिणीची पूजा केल्यामुळे मुक्ती आणि मोक्षाची प्राप्ती होत असते. त्याचप्रमाणे समृद्धीसाठी ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते. या दिवसाचा नैवेद्य असणार आहे साखर किंवा फुटाणे. या नैवेद्यामुळे घरातील सदस्यांचे आयुष्य वाढते, त्यामुळे दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवशी माळ असणार आहे अनंत, मोगरा, चमेली, तगर तर यासारख्या फुलांची माळ. आणि या दिवशी ओम देवी ब्रह्मचारिणी नमः तर या मंत्राचा जप हा जास्तीत जास्त करायचा आहे. नवरात्रीचा तिसरा दिवस बुधवार चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस तृतीया तिथी. या दिवसाचा रंग असणार आहे निळा. या दिवशी चंद्रघंटा मातेची पूजा करायची आहे. या दिवशी आपण चंद्रघंटा देवीचे स्मरण करत असतो. शिवांशी लग्न केल्यानंतर पार्वतीने तिच्या कपाळाला अर्धचंद्राने सजवले होते, म्हणून तिला हे नाव पडले. आणि या दिवशी नैवेद्य आहे दूध आणि दुधाचे पदार्थ. गाईच्या दुधाचा आपण या दिवशी नैवेद्य दाखवू शकतो, यामुळे आपल्याला दुःखापासून मुक्ती मिळत असते. या दिवशी निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ तर या फुलांची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. त्याचप्रमाणे ओम देवी चंद्रघंटा नमः तर या मंत्राचे आपल्याला जास्तीत जास्त पठण हे नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी करायचे आहे. नवरात्रीचा चौथा दिवस गुरुवार पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सुद्धा तृतीया तिथी असणार आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तृतीया तिथी आलेली आहे. या दिवसाचा रंग हा पिवळा असणार आहे आणि या दिवशी सुद्धा आपल्याला चंद्रघंटा मातेचीच पूजा करायची आहे. नैवेद्य सुद्धा दुधाचे पदार्थ, दूध हाच असणार आहे आणि माळ सुद्धा निळी फुले, गोकर्ण, कृष्णकमळ तर या फुलांची असणार आहे आणि मंत्र सुद्धा आपल्याला तोच म्हणायचा आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या आणि चौथ्या दिवशी तृतीया तिथी असल्यामुळे या दोन्हीही दिवशी आपल्याला नैवेद्य तोच दाखवायचा आहे, माळ तीच अर्पण करायची आहे आणि त्याच देवीची पूजा करायची आहे. नवरात्रीचा पाचवा दिवस शुक्रवार सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी चतुर्थी तिथी आहे. या दिवसाचा रंग हिरवा आहे. या दिवशी देवीचं रूप असणार आहे कुष्मांडा. या दिवशी कुष्मांडा देवीची आराधना केली जाते. कुष्मांडा पृथ्वीवरील वनस्पतीच्या संपत्तीशी संबंधित आहे. कुष्मांडाची आपल्याला या दिवशी मनोभावे पूजा करायची आहे. या दिवसाचा नैवेद्य असणार आहे गोड भजी, त्याचप्रमाणे गुलगुले, मालपुवा. आजारपण नष्ट व्हावे, बुद्धीचा विकास व्हावा यासाठी हा नैवेद्य दाखवला जातो. आणि या दिवसाची माळ असणार आहे मोगरा, जाईजुई, तेरडा, अबोली तर यासारख्या फुलांची माळ. या दिवशी ओम देवी कुष्मांडाये नमः, ओम देवी कुष्मांडाये नमः तर या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. नवरात्रीचा सहावा दिवस शनिवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी पंचमी तिथी असणार आहे. रंग असणार आहे राखाडी. या दिवशी स्कंदमाता देवीची पूजा करायची आहे. हे रूप बदलत्या शक्तीचे प्रतीक आहे, त्यामुळे आपण स्कंदमातेची पूजा ही सहाव्या दिवशी करायची आहे. त्याचप्रमाणे नैवेद्य असणार आहे तो म्हणजे केळीचा नैवेद्य. केळीचा नैवेद्य दाखवल्यामुळे शरीर निरोगी राहते. त्याचप्रमाणे या दिवशी बेलपत्राची माळ अर्पण करायची आहे. ओम देवी स्कंदमाताये नमः तर हा मंत्र आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त म्हणायचा आहे.
नवरात्रीचा सातवा दिवस रविवार अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी षष्ठी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग आहे केशरी आणि या दिवशी कात्यायनी देवीची पूजा करायची आहे. कात्यायन ऋषींच्या पोटी जन्मलेली कात्यायनी दुर्गेचा अवतार आहे. योद्धा देवी म्हणून कात्यायनी देवीची ओळख आहे. या दिवसाचा नैवेद्य असणार आहे तो मध. मध हा नैवेद्य दाखवल्यामुळे आकर्षण क्षमता वाढते आणि या दिवशी कर्दळीच्या फुलांची माळ ही आपल्याला अर्पण करायची आहे. या दिवशी ओम देवी कात्यायनी नमः तर या मंत्राचे जास्तीत जास्त पठण आपल्याला करायचं आहे. यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस सोमवार एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी सप्तमी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग हा मोरपंखी असणार आहे आणि या दिवशी देवीचं रूप हे कालरात्री असणार आहे. देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप असलेली कालरात्री हिची पूजा आपण सप्तमी तिथीला करत असतो. या देवीची पूजा केल्यामुळे निश्चितपणे आपल्याला शुभफळ प्राप्त होत असते. त्यामुळे नवरात्रीच्या आठव्या दिवशी कालरात्रीची पूजा करायची आहे. या दिवसाचा नैवेद्य असणार आहे गूळ. गुळाचा नैवेद्य दाखवल्यामुळे वाईटाचा नाश होतो आणि आपल्या घरावरती कोणतेही संकट येत नाही. या दिवशी झेंडूची फुले, पाने याची माळ आपल्याला अर्पण करायची आहे. ओम देवी कालरात्रे नमः तर या मंत्राची आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. यानंतर नवरात्रीचा नववा दिवस मंगळवार तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी अष्टमी तिथी असणार आहे. या दिवसाचा रंग हा गुलाबी असणार आहे. या दिवशी देवीचे रूप असणार आहे महागौरी. महागौरी हे बुद्धी व शांतीचे प्रतीक आहे. त्यामुळे महागौरीची पूजा ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. तसेच या दिवशी नैवेद्य असणार आहे नारळ किंवा खोबऱ्याचे पदार्थ. आपण नारळ अर्पण करू शकतो किंवा खोबऱ्याचे पदार्थ बनवू शकतो. तांबडी फुले, कमळ, जास्वंद, गुलाब तर याची माळ असणार आहे. तसेच ओम देवी महागौरी नमः तर हा मंत्र आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त म्हणायचा आहे. यानंतर नवरात्रीचा शेवटचा म्हणजे दहावा दिवस बुधवार एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस नवमी तिथी या दिवशी असणार आहे. या दिवसाचा रंग हा जांभळा असणार आहे. देवीचं रूप असणार आहे सिद्धिदात्री. उत्सवाच्या शेवटी नवमीला लोक सिद्धिदात्रीची उपासना करतात. सिद्धिदात्री देवीकडे सर्व प्रकारच्या सिद्धी आहेत अशी मान्यता आहे. या दिवशी तिळाचे पदार्थ, खीर, हलवापुरी हा नैवेद्य जर आपण दाखवला तर मृत्यूचे भय राहत नाही. या दिवसाची माळ असणार आहे ती म्हणजे लिंबूची माळ. तसेच या दिवशी कुंकुमार्चन करायचं आहे. या दिवसाचा मंत्र असणार आहे ओम देवी सिद्धिदात्रे नमः तर हा मंत्र आपल्याला जास्तीत जास्त म्हणायचा आहे. तर अशा प्रकारे दोन हजार पंचवीसमध्ये नवरात्रीचे दहा दिवस आपल्याला साजरे करायचे आहेत.